माझं अभिनयाकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळीकडे सारखाच असतो. मी हिंदी करते म्हणून वेगळं करते, मराठी असं काही नसतं. रोलची जी मागणी असते, ते माझ्यामुळे काय TRP वाढत नाही आणि होपफुली माझ्यामुळे TRP कमी होत नाही, अशी मी सेफ झोनमध्ये, कॅरेक्टर आर्टिस्ट जे असतात ते स्टे सेफ झोनमध्ये असतात.
हो. हा. हॅलो, हाय, नमस्कार. Telly Gappa मध्ये तुमचं स्वागत आहे आणि Star Pravahवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होत आहे जिचं नाव आहे yed lagal premach. आणि या मालिकेच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधायला या कट्ट्यावर आलेले आहेत neena Kulkarni ताई. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये.
Thank you.
आताच तुम्ही म्हणालात की Devyani नंतर तुम्ही पुन्हा एकदा Star Pravahवर परतताय, तर ही फिलिंग कशी आहे?
फारच मस्त आहे. Star Pravah महाराष्ट्राचे नंबर 1 चॅनल आहे आणि त्यांचे अतिशय उत्कृष्ट असे शोज असतात, मालिका. त्याचा आपण एक भाग होण्यासाठी संधी मला मिळाली, त्याच्याबद्दल मला खूपच आनंद होतो.
ओके, नवीन सिरियल सुरू होते yed lagal premach, ही भूमिका कशी मिळाली आणि ही भूमिका किती वेगळी आहे आतापर्यंत तुम्ही केलेल्या भूमिकांमध्ये?
वेगळी अशी आहे की मी ग्रामीण म्हणजे मालिकांमध्ये ग्रामीण नाही केलेलं अजूनपर्यंत.
ओके.
म्हणजे थोडंसं त्या गावात म्हणजे गावच्या बाईचं काम कसं केलं. आता मी अशी शिकवण नाही आहे, शिकलेली आहे पण तरी पंढरपूरची आहे आणि तो छान आहे. त्याच्या पंढरपूरच्या लोकांच्या तरी वेगळा साधेपणा असतो, एक निर्मळपणा असतो, तो या बाईच्यात आहे.
हो.
उमा सरदेशमुख मी आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि खंबीर आहे उमा सरदेशमुख. आपल्या मुलीच्या पाठीशी उभी राहते, आपल्या कुटुंबाच्यासाठी काही झटते, अशी ती बाई आहे. आणि अर्थात पुढे उलगडतच जाईल ड्रामा.
काय?
तिला तिची जाऊ जी आहे ती खाष्ट आहे, त्याच्यामुळे त्यांचं सारखं खटके उडत असतात असं आहे ते.
रांगडा प्रोमो बघायला मिळाला, त्यात सगळ्यात जास्त खेचलेली अशी तुमची आणि आदित्यताईंची जुगलबंदी बघायला मिळाली, तर ती ऑनसेट तुमचा बॉन्ड कसा आहे आणि हे शूटिंगच्या वेळी किती मजा येते त्यांच्यासोबत काम?
अतिशय मी काम केलेलं आहे 18 वर्ष आधी आम्ही एक पॅकेट उम्मीद नावाचा शो केला होता, खूप मस्त शो होता आणि अतिशयच मी कामं बघत आलेली आहे आणि फारच प्रभावी अभिनेत्री आहे ती, त्याच्यामुळे कम्फर्ट झोन खूप आहे.
हा. आणि बाकी कलाकारांसोबतचा शूटिंग एक्सपिरियन्स?
सगळ्यांबरोबरच खूप छान आहे. मला खूप आदर दिला जातो आणि खूप रिस्पेक्टनी सगळे वागवतात, त्याच्यामुळे काही कुठे कंप्लेंटसाठी मला जावंच नाही.
हो.
मीही म्हणजे इतकी वर्ष कामं करते ह्याचं कारण हेही आहे की माझं काही कोणाशी असं माझे काही फार डिमांड्स नसतात किंवा मी अशी रागावून आणि मूड्स नसतात. मूड वगैरे घरी ठेवायचे असतात, तुम्ही कामाच्या ठिकाणी आणता, त्याच्यात तुम्ही जसं काम करता तसंच काम मी करते.
राईट.
<laughs>
संदीप सिक्कांजींसोबत तुम्ही पहिलेही काम केलं ये मोहब्बतसोबत आणि आता पुन्हा एकदा संधी मिळते, तर त्यांच्यासोबत कामाचा एक्सपिरियन्स आणि दुसरा प्रश्न असा आहे की हिंदी आणि मराठी काय एक प्रकर्षाने कोणता डिफरन्स तुम्हाला जाणवून येतो?
संदीप सिकंदबद्दल बोलायला म्हणजे तू आता काढलाच विषय तर मी त्याच्यावर 2 शोज केलेले.
अच्छा.
ये थोडा है बस थोडे की जरूरत नावाचा एक शो होता आणि ये है मोहब्बत तर म्हणजे 7-8 वर्ष चाललेला शो आहे.
हो.
आणि ही मालिका घेण्याचं एक अतिशय मोठं कारण आहे संदीप सिकंदर, कारण त्यांनी त्यांची गोष्ट, त्यांचा स्क्रीन प्ले मला माहिती आहे आणि त्यात ते प्रोड्युसरही आहेत.
हा.
हे म्हणजे ओघानं आलं, पण ते इतक्या ताकदीचे टेलिव्हिजन रायटर आहेत ना, आणि ह्याची मला जाण आहे का मी 2 शोज केले त्यांचे, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तिरेखेचा ते अभ्यास ज्या पद्धतीने त्यांना न्याय देतात, कुठलीही व्यक्तिरेखा असेल, त्याच्यामुळे त्यांच्याकडनंच ही ऑफर आल्यानंतर काय म्हणजे मला मी नाही म्हणण्याचा प्रश्न, माझा कम्फर्ट झोन आहे.
हो. हो.
आणि मुख्य म्हणजे त्यांना टेलिव्हिजनची जाण आहे. ते खूप ज्या पद्धतीने ते टेलिव्हिजन ओळखतात, ते लिहितात, त्यांचे स्क्रीन प्लेज म्हणा, त्यांची गोष्टी म्हणा, तर खूप प्रभावी असतात. त्याच्यामुळे मी म्हणजे डोळे मिटूनच हा रोल घेतला.
हिंदी आणि मराठी असं काही?
तसं काही म्हणजे भाषेचा फरक अर्थात असतो, तिथे तुम्ही हिंदी बोलता, इथे तुम्ही मराठी बोलता, पण बाकी नाही.
हो.
मला म्हणजे माझं अभिनयाकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळीकडे सारखाच असतो. मी हिंदी करते म्हणून वेगळं करते, मराठी असं काही नसतं. रोलची जी मागणी असते, आता हिंदी अर्थात हिंदी भाषिक रोल किंवा ये है मोहब्बत मी तामिळ बाई होते, मग त्याचा एक वेगळा अभ्यास केला.
हो. हो. हो.
मग इथे आता मी ग्रामीण बाई आहे तर त्याचा वेगळा एक छोटासा अभ्यास असतो. अभ्यासाचा आणि म्हणजे रोल करण्याची जी पद्धत आहे किंवा त्यासाठी जी तयारी, पूर्वतयारी असते ती माझी सगळीकडे सारखीच असते.
बर. इतक्या कलाकारांसोबत इतकी वर्ष तुम्ही काम करता, इतक्या मोठ्या सिरियल्समध्ये, इतक्या प्रोजेक्टचे पार्ट आहात, मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये TRP हा जो मेन मुद्दा असतो तो किती मॅटर करतो?
तो आता काही लोकांना खूप मॅटर करतो. मला म्हणजे TRPचं ते TRP बघून घेतील ना, आपण आपलं काम करत राहायचं.
हो.
म्हणजे माझ्यामुळे काय TRP वाढत नाही आणि होपफुली माझ्यामुळे TRP कमी होत नाही, अशी मी सेफ झोनमध्ये बाहेर कॅरेक्टर आर्टिस्ट जे असतात ते सेफ झोनमध्ये असतात.
हा.
आणि मला नाही वाटत कुठल्या कलाकारामुळे TRP वाढतो आणि कमी होतो. वाढत असेल कदाचित, पण कमी तर निश्चितच होते. मालिका ही गोष्टीमुळे सशक्त बनते.
करेक्ट.
लोकांना रोज गोष्ट द्यावी लागते, गोष्ट मग ती गोष्ट जर ताकदीची असेल ना तर लोक बघणारच ते. आणि मग तुमचे काय ते TRP काय काय हे बघ, हे आराखडे टेलिव्हिजनचे ते आता लोकांपर्यंत नावं पोचले तर तू कित्येक लोकांना विचार TRPचा लॉंग फॉर्म काय तर ते पण माहिती नसतं.
हो. हो.
उगीच आपलं TRP 9 TRP, मला काय करायचं त्याशी?
बरं.
खरं सांगायचं मला काही गरज नाही. मला एखादा चांगला रोल आला, ते माध्यम मला, मी सगळ्याच माध्यमात काम करते, त्याच्यामुळे त्या माध्यमाची तयारी कशी करायची आणि त्या लोकांसमोर प्रेझेंट करायचं.
हो.
पण मला येडं लागलं प्रेमाचं तर नक्की माहिती आहे की ती गोष्ट इतकी सशक्त आहे, इतकी सशक्त आणि खूप संघर्ष आहे त्याच्यात, ड्रामा आहे, व्यक्तिरेखा खूप आहेत, अतिशय उत्तम, त्याचा बॅकड्रॉप अतिशय चांगला आहे.
हा.
त्याच्यामुळे TRPs का नाही येणार?
मिळणारच.
प्लस महाराष्ट्राचं नंबर 1 चॅनलवरती ती आहे.
बरोबर. तर ह्याच येणाऱ्या मालिकेसाठी ऑडियन्स खूप एक्सायटेड आहे, त्यांना काय सांगाल?
जरूर बघा yed lagal premach 27 मे पासून स्टार प्रवाहावरती रात्री 10 वाजता सोमवार ते शनिवार. पाहायला विसरू नका.
Thank you so much आमच्याशी.